नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. होळीसाठी लागणाऱ्या गौऱ्या आल्या बाजारात विकायला. चारशे रुपये शेकडा, चार रुपयाला एक असा या गौऱ्यांचा आहे भाव. भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण म्हणजे होळी. होळी पूजन करण्यासाठी लागणाऱ्या शेणाच्या गौऱ्या सध्या दुर्मिळ झाल्याने या गौऱ्या सध्या बाजारात विकायला आल्याचे चित्र दिसत आहे. हनुमान मंदिर येथील भगत डेअरी यांनी या गौऱ्या विक्रीसाठी ठेवल्या असून चार रुपयाला एक, चारशे रुपये शेकडा असा या गौऱ्यांचा भाव आहे. सध्या पशुधन हे दुर्मिळ झाले आहे. कुणाकडे जनावरे नसल्याने घरोघरी असणाऱ्या शेणाच्या गौऱ्या हद्दपार झाल्या आहेत. पण होळी पेटवण्यासाठी मात्र शेणांच्या गौरीचा मान आहे. त्या सध्या मिळत नसल्याने बाजारातून विकत घेऊन होळीपूजन करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही.